एकदा एका लहान गावात दिलीप नावाचा एक मुलगा राहायचा. दिलीप खूप चंचल आणि मस्तीखोर होता. त्याला अभ्यासापेक्षा खेळायला आणि मित्र मैत्रिणीसोबत बागडायला जास्त आवडायचं. त्याचे वडील शेती करायचे आणि आई घर सांभाळायची. आई खूप समजूतदार आणि शांत स्वभावाची होती. ती नेहमी दिलीपला चांगल्या गोष्टी शिकवायची. एक दिवस दिलीप शाळेतून आला आणि त्याने आपले दप्तर खुर्चीवर फेकले. "आई, मला भूक लागलीय," तो ओरडला. आईने पाहिले, त्याचे कपडे धुळीने भरले होते आणि शूजही चिखलाने माखले होते. तिने शांतपणे दिलीपला जवळ बोलावले. "दिलीप बाळा, भूक लागली आहे ना? पण आधी हे बघ, तू दप्तर कसे फेकले आहेस आणि कपड्यांना, शूजला किती माती लागली आहे." दिलीप म्हणाला, "आई, ते नंतर करेन ना, आधी खायला दे." आई हसली आणि म्हणाली, "ऐक बाळा, मी तुला एक गोष्ट सांगते. एकदा एक राजा होता. त्याला खूप सुंदर कपडे घालायला आवडायचे. पण तो कधीच त्याची काळजी घ्यायचा नाही. तो कपडे अस्ताव्यस्त फेकून द्यायचा. त्यामुळे त्याचे कपडे लवकर खराब व्हायचे. एका गरिबाने मात्र फाटके असले तरी आपले कपडे व्यवस्थित जपले, स्वच्छ ठेवले. एक दिवस राजा शिकारीला गेला असताना त्याचे कपडे फाटले आणि त्याला थंडी वाजायला लागली. तेव्हा त्याच गरिबाने त्याला मदत केली. राजाला तेव्हा कळले की कोणतीही वस्तू कितीही छोटी असली तरी तिची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आईने पुढे सांगितले, "बाळा, कोणतीही वस्तू लहान असली तरी ती उपयोगी असते. प्रत्येक वस्तूची आणि कामाची जागा ठरलेली असते. ती वस्तू तिच्या जागी ठेवली तर ती जास्त काळ टिकते आणि आपल्याला तिचा उपयोग होतो. तसेच कोणतीही गोष्ट करताना ती व्यवस्थित केली पाहिजे. ती पूर्णत्वाला नेली पाहिजे. अर्धवट सोडलेले काम किंवा दुर्लक्ष केलेल्या वस्तू नेहमी त्रास देतात. तू जर आपल्या वस्तूंची काळजी घेतली नाहीस तर त्या लवकर खराब होतील आणि तुला नवीन वस्तू हव्या असतील, पण नवीन वस्तू घेणं नेहमी शक्य नसतं." दिलीप शांतपणे आईचे बोलणे ऐकत होता. त्याला आईचे म्हणणे पटले. त्याने लगेच आपले दप्तर उचलून त्याच्या जागी ठेवले. आपले कपडे काढून धुवायला टाकले आणि शूज स्वच्छ केले. त्या दिवसापासून दिलीपमध्ये खूप बदल झाला. तो प्रत्येक वस्तू तिच्या जागी ठेवू लागला. आपल्या अभ्यासाच्या पुस्तकांची आणि वस्तूंची काळजी घेऊ लागला. आपले प्रत्येक काम तो व्यवस्थित आणि वेळेवर करू लागला. त्याच्या आईने दिलेली शिकवण त्याला आयुष्यभर उपयोगी पडली. तो मोठा झाल्यावर एक यशस्वी आणि शिस्तबद्ध व्यक्ती बनला. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.